हाय यूट्यूब फॅमिली, हे बघा मी काय बनवते आज बिस्किट. तर त्याच्यासाठी मैदा, साखर आणि इलायची घेतलेली आहे आणि हे डालडा आहे बघा. आता डालड्यात आपल्याला हे फक्त सगळं मळून घ्यायचं आहे. टाकू का? थोडा थोडा डालडा टाकून असं मळून घ्यायचंय. थोडा बरं का, पुरं टाकलं की मग झालं वांद, मग ते बिस्किट बी होणार नाही चांगलं. ए तू इकडं बस रे. आणि मला एक कमेंट आली आहे, चकल्या बनवा, तर मला चकल्या बनवता येत नाही आणि आमच्या घरात कोणी चकल्या खात नाही, म्हणून आम्ही बनवतच नाही चकली रेसिपी. चकली ना टकली, फक्त काय करंजी, नाही नाही करंजी नाही, कारंजी. <laughs> आम्ही आता कारंजी बनवली आहे काल आणि आज आम्ही बिस्किट बनवतोय. बिस्किट नान कठाई. आम्ही आज बनवतो नान खटाई. उद्या आम्ही बनवणार आहे चिवडा. आम्ही जास्त शिकलोय ना, म्हणून शिकलो तेवढे हुकलोय. माझा कॅमेरामॅन खूप हसतोय. तर बघ, हा असं थोडं थोडं डालडा टाकून असं मळावं लागतं बरं का, आणि जास्त करत बसायचं नाही, आपल्या पुरतच करायचं, आपल्या पुरतच करायचं, जास्त लोकांसाठी द्यायचं नाही आणि करायचं बी नाही, कोणाचा फराळ बी घ्यायचं नाही. हा, लोक आपल्याला काही देत नाही. हा, ये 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 जोर से, जोरात व्हिडिओ मध्ये येत आहे जोरात. ह्यो माझा फ्रेंड आहे, हा माझा फ्रेंड आहे आणि हा खूप लाजाळू आहे. डायलॉग तिचे एक नंबर आहे, पण तिला कॅमेऱ्यामध्ये बोलायला आवडत नाही. लय हुशार आहे ती, लय टॅलेंटेड आहे. असं इंजेक्शन देती तर माणूस नीटच होतोय.
काय आहे तुमचं काठे? काही लागल ना ग? नाही. खाली पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, असं एक जीव त्याला करून घ्यावं लागतं. आणि आता हे बघा, आम्ही दोघं मायलेकं बघा कशी दिवाळी बनवतो. कोणती दिवाळी रे?
पावसाळी.
कोणती?
पावसाळी.
पावसाळी दिवाळी. हे बघा, अशी बनवायची. आता पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी दाखवल. आता डायरेक्ट भाजून आणल्यावरच दाखवते. चला तर नंतर भेटा आता. बघा, भाजून आणल्यावर बघा किती सुंदर झाल्यात त्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर बाय.